नमस्कार मित्रांनो, साडेसहा वाजलेत, दारा काढायचा टाईम झाला. पेंट ती ठुली गायली, पेंट खाल्ली, टोपले ते उचलायचे. आधी म्हशीची धार काढायची, पुन्हा गायवाची काढायची. सोन्यान राणी लागली वरडायला, भूक लागली त्यांनी पण. आधी म्हशीची धार काढायची, पुन्हा गायवाची काढायची धार. टोपले गोळा करून ठेवायचे, नसतं पायानं फोडते टोपले. म्हैसमध्ये शेडमध्ये नेऊन बांधली, त्याला पेंट ठेवायची, पेंट खात खात ती धार काढायची. साडेसहा वाजले तर काढतो म्हशीची धार, पुन्हा गायवाची काढायची. सोन्यान राणी वरडाय आरडायला लागलेत, भूक लागली त्यांनी पण. सोन्या भूक लागली का? भूक लागली म्हणाले सोन्या. सोन्या भूक लागली? राणी लागली भूक? लागली राणीला पण भूक. काढतो म्हशीची धार, पुन्हा गायवाची काढायची. ठुली म्हशीला पेंट, पेंट खात खात धार काढायची, अशी काढू देत नाही म्हशीचा. पेंट ठुली की हालत नाही काय नाही, धार काढू देते. घेतो धार काढून,
रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय. आयुष्याचे प्रतिबिंब या चॅनलमध्ये सर्वांचे आज श्रावण सोमवार विशेष.
पुन्हा गायवाची काढायची. वासरं पण भुकेले तर गाई पण आरडायला लागल्या. दररोज साडेसहाला धारा काढतो. घेतो म्हशी धार काढून. सोन्या सोन्या चला, चल सोन्या, चला यायचंय का? चला चल लवकर. झाली म्हशी धार काढायची बघा. आलं दूध टाकून हा पुन्हा काढून. थांब सोन्या इथंच थांब. सोडायचं सोन्याला पहिला, भूक लागली सोन्याला, लागला आरडायला, कसा वडायला.
आता कसा पळतंय. आधी नव्या गायची धार काढायची, पुन्हा तांबडीची धार काढायची. सोन्याला भूक लागली होती, आरडायला लागला होता. गाय पण आरडायली, वासराला ती थांबायला लागली. आकडावं लागतं सोन्याला, धार का काढू देत नाही, दुसऱ्या मारते. पाना सोडला की सोन्याला आकडायचं. आय ते कासाची जेवायची कुठे टाकली गायली. पाणी पण प्यायला भरून ठेवलेलं आहे. साडेचार वाजता गाई बैल बाहेर काढले होते, शेतामध्ये नेले नव्हते बैल, घरीच होते. आकडतो सोन्याला. आई कृष्ण दी सोन्या काढतो गायची धार. बांधलं सोन्याला लांब, जवळ बांधले की गायला दुसऱ्या ते गाय थांबत नाही. कास्ती चांगली धुवून घ्यायची.